जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सत्तावीस डिसेंबरला पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त पुसेगावचे हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, उद्याच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पायरा हा खरसुंडीच्या बाब्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, हाच तो बाब्या आहे ज्याने महाराष्ट्र केसरी खटाव सातबाराच्या मैदानामध्ये बापूशेठ आंबेकर वडके यांच्या अर्जुनसोबत पळून प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, बघूया मग उद्याच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये खरसुंडीचा बाब्या व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.